तुझा प्रॉब्लेम काय रे? हां, सांगून तर बघ.
बर्डन येतं मला. ओळखीच्या माणसाशी सतत प्रेमाने वागायचं बर्डन येतं मला.
चड्डी सरळ करा आणि मशीनमध्ये टाका. गीझर कोण बंद करणार? आणि आपटू नको हं आता दरवाजा.
एक मिनिट थोडी नाही नाही थोडी बाजूला हो.
<laughs> येऊ?
थोडी थोडी अजून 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 अगं थांब. हा, घरी येताना मागवता तरी चाळीस पायऱ्या उतरून जा आणि घ्या. अश्मयुगात राहा त्यापेक्षा.
नान्या, तुला अश्मयुग हा शब्द माहितीये?
काय आई प्लीज.
माणसांना माणसांची गरज असते.
नमस्कार मंडळी, मी संपदा सावंत नाट्यसंपदा या सदरात आपलं मनपूर्वक स्वागत करत आहे. क्षितिज पटवर्धन लिखित आणि दिग्दर्शित उत्तर हा सिनेमा बारा डिसेंबरला प्रदर्शित होत आहे. अभिनय बर्डे आणि रेणुका शहाणे यांच्या दमदार अभिनयातून उलगडणारी एक भावस्पर्श कथा. चला तर जाणून घेऊया या सिनेमामागचं खरं उत्तर.
बारा डिसेंबरला उत्तर हा मराठी चित्रपट प्रेक्ष प्रेक्षकगृहात येणार आहे आणि तो तुम्ही निश्चितच बघावा अशी माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, कारण हा चित्रपट खूपच भावनाप्रधान आहे, आई मुलाच्या नात्यातला आहे आणि आजच्या युगाचा आहे. आई आणि ए आय असा संबंध आहे, काहीतरी आधुनिक करण्याचा प्रयत्न आहे. बऱ्याच अंशी मराठी चित्रपटसृष्टीत एका काम करणाऱ्या बायका दिसत नाहीत, तर ही एक अशी आई आहे जी सिंगल पेरेंट आहे, काम पण करते आणि तिचा मुलगा इंजिनियर इंजिनिअरिंग करतोय. तर ह्या अशा पद्धतीचं शिक्षण पण खूप आपण बघत नाही. तर ह्या सगळ्याची सांगड म्हणजे काय आहे असे अनेक जे काय प्रश्न तुमच्या मनात असतील त्याची उत्तरं तुम्हाला बारा डिसेंबरला मिळतील.
अ, आईचे कोणते पैलू तुम्हाला जास्त आवडले या चित्रपटात, की एखादा भावनिक क्षण?
मला असं वाटतं की एक तर ना मी जेव्हा चित्रपटाची जी पटकथा आहे ती जेव्हा वाचली तेव्हा मला अर्थात आई खूप भावली, तिच्या भावना, तिचं विश्व ते त्यांनी खूप सुंदर पद्धतीने रेखाटलंय. पण मला करताना जो अनुभवता आला तो आईचा एकटेपणा, म्हणजे एका भरलेल्या घरात सुद्धा अनेकदा आईचा जो एकटेपणा आहे ना तो ह्या चित्रपटात दिसतो. आणि मला असं वाटतं की ती ह्या चित्रपटाची खूप मोठी जमेची बाजू आहे, ज्याच्यामुळे अनेक महिला ज्यांनी हे अनुभवलंय, त्यांची मुलं मोठी होतात तेव्हा थोडीशी गरज कमी पडते आईची आणि तेव्हा आईची काय स्थिती असते ते ह्या चित्रपटातून त्यांना कळेल आणि लक्षात येईल की अरे ही मीच आहे <laughs> असं.
अ, चित्रपट हा चित्रपट समाजाला काय संदेश देतो, काय सांगेल?
मला वाटतं की घरची नाती जितकी जास्त महत्त्वाची बाहेरची नाती आहेत किंवा अ, तांत्रिक गोष्टी आहेत, आपल्या आयुष्यातले फोन्स आहेत, आपल्या आयुष्यात नवीन नवीन गोष्टी येत आहेत, रोबॉट्स, ए आय, ह्या सगळ्या गोष्टी तर अ, येणारच आहेत. जास्त जास्त आपल्या आयुष्यात त्यांचा प्रभाव वाढणार आहे. पण तरीही मूळ जी नाती आहेत आपल्या घरातली, त्यांच्याकडेही लक्ष जर दिलं नाही तर काय होईल ह्याचं जरा उत्तर तुम्हाला तिकडे सापडेल. आणि किती गरजेचं आहे ती नाती, किती किती अगदी तो पाया असतो आपल्या आयुष्याचा, हे, हे दाखवणारे हे चित्रपट आहे.
अ, तुमच्या आणि मुलांच्या एखादा भावनिक क्षण की तुम्हाला खूप तो जवळचा वाटला?
अ, माझ्या आणि माझ्या म्हणजे अभिनयचा आणि माझा स्वतःच्या मुलांचा, अरे बापरे, केवढे तरी आहेत.
अ, नाही, तुमच्या अ, म्हणजे तुमच्या मुलांच्या स्वतःच्या,
म्हणजे हे शाळेत जाताना काय म्हणा किंवा म्हणजे अ, अनेकदा असं झालंय की पूर्वी लहानपणी अ, मुलं शाळेत जाताना खूप अ, रडायची, कारण त्यांना आईला सोडायचं नसतं.
म्हणजे शाळेत जाताना एखादा जेव्हा पहिला किंवा काही,
पण अ, त्या एक काळ असा येतो जेव्हा त्यांचा सराव वाढतो आणि शाळेत जाण्याची त्यांना सवय होते आणि मग मीच एकटी रडत बसायची <laughs> घरी की अरे मुलं नाही आहेत घरी. त्यामुळे मला असं खूप अ, अ, एकटं वाटायचं किंवा असं वाटायचं की अरेच्चा आता मुलं मोठी होत चालली आहेत आणि ती बदलत जाणार. पहिल्यांदा जेव्हा अ, मिशी आली माझ्या मोठ्या मुलाला तेव्हा मला असं वाटलं की अरे आता ते जे सुख आहे त्यांच्या गालावरून हात फिरवण्याचं वगैरे ते तसंच्या तसं नाही कधी मिळणार.
किंवा आपण कुशीत घेतो, नंतर जसे मोठे होते तसे ना.
तर अशा अशा अन-, अनेक अशा गोष्टी म्हणजे पदोपदी जाणवतात ह्या गोष्टी. पण आपण स्वतःच्या भावना आवरूनच आपल्याला शिस्त पण लावायची असते, त्यामुळे त्याच्याकडे वळतो आपण जास्त.
प्रेक्षकांना काय जाता जाता?
अम, मी खरंच विनंती करते तुम्हा सगळ्यांना की बारा डिसेंबरला उत्तर हा चित्रपट लागतोय, तर तुम्ही नक्की हा प्रेक्षागृहात जाऊन बघा. आणि अ, फक्त बघूच नका, म्हणजे स्वतःच्या मित्रमैत्रिणींबरोबर नाही तर स्वतःच्या आई वडिलांबरोबर सुद्धा बघा. असा हा चित्रपट आहे. फक्त माझा नमस्कार की लोक ओळखायची की मीच.
तूच प्लीज जाताना दार उघड
प्रायव्हसी.
ना. डायलॉग.
तू आणि क्षिप्रा सिरियस आहात का रे?
स्वतःला ना एनजीओ समजणं बंद कर शिप्रा.
चल जा, चल थोबाड दाखवू नकोस, जा.
बरोबर आहे, प्रोजेक्ट झालं ना आता.
अभिनय दोन हजार पंचवीस वर्ष खूप चांगलं गेलं, खूप चांगले चांगले रोल मिळाले. तर जाता जाता तू उत्तरमध्ये काय देणार आहे प्रेक्षकांना?
उत्तरमध्ये सरप्राईज देणार आहे लोकांना माझ्या नवीन पात्रांनी, नवीन कलाकृतीनी आणि नवीन कामाने. सो सध्या तरी इच्छा अशी आहे, किंवा इच्छा म्हणण्यापेक्षा सध्या तरी गोल असा आहे की लोकांना सरप्राईज द्यायचं आहे वर्ष संपता संपता. अं, दश दशावतारनी पण दिलं, माझ्या नाटकांनी पण दिलं आणि आता एक वेगळं नवीन सरप्राईज.
अं, एकंदरीत या याच्याबद्दल काय सांगते? तुझं आणि प्रिया मॅमचं नातं आहे तसंच आहे का चित्रपटात?
थोडाफार, कारण कुठेतरी आपण आपल्या आईला गृहीत धरतो, आपण आपल्या आईशी खूप भांडतो, आपण आपल्या आईसोबत आईचं आपल्याला ऐकायचं नसतं कधी कधी, आपलंच खरं करायचं असतं. पण नंतर आपल्याला रिअलाइज होतं, अरे नाही बाबा, आई बोलते तेच खरं आहे. सो हे असे डिसअग्रीमेंट्स आणि फाईट्स हे आपल्या आणि आपल्या आईमध्ये होतच राहतात, कुठल्याही आणि आई मुलामध्ये होतच राहतात. सो एकदम सिमिलर नातं नाही आहे माझं आणि माझ्या आई माझ्या आईचं, पण मी म्हणेन की बऱ्यापैकी साम्य आहे. कारण मी त्या जनरेशनचं जरी नसलो, म्हणजे निनादच्या जनरेशनचं जरी नसलो तरी त्याच्याहून थोडासाच मोठा आहे, त्यामुळे ते ते नातं काहीसं तसंच आहे.
अं, रेणुकाताईंबरोबरच्या आठवणी चित्रपटामध्ये केमिस्ट्री कशी होती तुमची?
रेणुकाताईंबरोबर एकतर पहिल्यांदा मी काम करत होतो आणि मी मेजर फॅन आहे त्यांचा आणि मला खूप इच्छा होती त्यांच्यासोबत काम करायची. आणि मला जेव्हा क्षितिज सरांनी सांगितलं की ते माझ्या आईची भूमिका करतात तेव्हा मी खूप खुश झालो. आणि कारण कारण ते जेव्हा मी पहिल्यांदा स्क्रिप्ट ऐकली आणि मला नंतर कास्टिंग कळालं, माझं असं झालं की यार परफेक्ट, याहून उत्तम कास्टिंग असूच शकत नाही या सिनेमाचं. सो त्यामुळे मी खूप खुश होतो आणि आमची केमिस्ट्री म्हणजे मी त्यांना लहानपणापासून ओळखतो. सो आमची तशी थोडीफार आई मुलाची आई मुलाचंच रिलेशनशिप आहे आमचं सुद्धा. But I had a great time with her. आणि त्यांच्या त्यांच्या स्पॉन्टेनिटीमुळे, त्यांच्या त्यांच्या काय म्हणतो फ्रेंडलीनेस, ते खूप मिस्चिवियस आहेत आणि ते खूप खूप कम्फर्टेबल करतात तुम्हाला समोरच्याला, समोरच्या ॲक्टरला. सो ते ती एक गोष्ट त्यांच्याकडनं घेण्यासारखी आहे. त्यामुळे आमचे सीन्स पण खूप कमाल झालेत.
अं, एखादा भावनिक अं, क्षण असतो आई बरोबरचा, तो आठवतो का किंवा काय? जसं त्यांनी शाळेच्या आठवणी सांगितल्या प्रिया मॅडमने, तसं तुमच्या
माझी माझी आई माझा पहिला प्रयोग बघायला आलेली आजीबाई जोरातचा, आणि तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी होतं खूप, कारण ती तिला एवढं आवडलं होतं माझं काम आणि तिला अजिबात अपेक्षित नव्हतं मी असं काहीतरी करेन. सो त्यामुळे माझ्या मते तो क्षण सगळ्यात इमोशनल आहे माझ्यासाठी.
बद्दल काय सांगणार, तुझी काय भूमिका याच्यामध्ये?
सो उत्तर ह्या फिल्ममध्ये मी शिप्रा नावाची भूमिका करते आणि ती अ, म्हणजे ती आणि निनाद हे बालपणापासूनचे मित्र आहेत. खूप इंटरेस्टिंग डायनामिक आहे त्यांचं आणि ती जेनझी जरी असली तरी अ, तिचं एक तिचं एक I would say ती अत्यंत विचारी आहे. अ, तिचा तिचा काहीतरी शोध चालू आहे पूर्ण फिल्मभर आणि मला ते कॅरेक्टर करायला खरंच खूप मजा आली. अ, ती निनाद आणि त्याच्या आईकडे खूप तिचा एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह आहे, त्यांनी ती बघतीये निनादला कुठे, म्हणजे मला असं वाटतं की फिल्म बघितल्यानंतर लोकांना असं वाटेल की शिप्रासारखी एक मैत्रीण हवी डेफिनेटली.
अं, तुझं आणि आईचं नातं कसं आहे खऱ्या जीवनामध्ये?
आता तर मला असं वाटतं की लग्नानंतर अजूनच आठवण येते तिची, कारण अ, रोजच्या <laughs> बेसिसवर भेट होत नाही आणि भे भेटपेक्षा मला असं वाटतं की तुम्हाला ती ज्या इतकी वर्ष जी गोष्ट आपण ग्रँटेड धरतो, ज्या गोष्टी ग्रँटेड धरतो, ते तुम्ही एका वेगळ्या ठिकाणी राहायला गेल्यावर अजून मिस करायला लागता की ओ शिट, हे सगळंच आई करायची, ओ मला उशीर झाला ती थांबायची माझ्यासाठी, हे सगळंच. त्यामुळे आत्ता I would say आम्ही जास्त मैत्रिणी आहोत आणि आत्ता म्हणजे माझी आई अत्यंत स्ट्रिक्ट होती, पण आता ती एकदमच चिल मैत्रीण आहे माझी.
अं, की रेणुकाताईंबरोबर अं, काय अनुभव आला की
सो माझे आणि रेणुका मॅमचे सीन्स नाही आहेत खरं तर ह्या फिल्ममध्ये, पण I have always been a fan of her आणि ह्यात मी अजून एक काम केलेलं आहे ज्यात मी त्यांच्या मुलीचं काम केलं आहे. So I am just grateful की एवढ्या दिग्गज कलाकारबरोबर you know तुम्हा एवढे सिनियर ॲक्टर जेव्हा तुम्हाला सेटवर पण त्यांना ऑब्झर्व करायला मिळतं, हे खरंच तुमच्यासाठी it's a blessing, it's a live workshop. आणि I have always been a fan of her, so and she has done a खूप भारी, म्हणजे असं वाटतं की अशी आई पाहिजे. सो खरंच खूप भारी. बारा तारखेला आमची फिल्म येते, बारा डिसेंबरला. प्लीज तुमच्या आईला घेऊन जा फिल्म बघायला, तुमच्या फॅमिलीला घेऊन जा आणि I am very sure तुम्हाला नक्की आवडेल. आणि प्लीज उत्तर हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा, बारा डिसेंबर.
अं, आजीबाई जोरात आणि आई म्हणजे हे विषय खूप जवळचे आहेत का, आजी आणि भाऊ, तर कसा कसं ही कथा कशी आली, म्हणजे का घ्यावीशी वाटली?
हो. नाही, आईबद्दल कायमच काहीतरी करायचं होतं, आई या नात्याबद्दल काहीतरी करायचं होतं आणि असं वाटलं की त्याच्यासाठी उत्तरसारखी गोष्ट हाताला लागणं किंवा उत्तरसारखी गोष्ट सुचणं हा एक मुद्दा होता की एका मित्राबरोबर काम करताना असं वाटलं की आपल्या आईच्या हातचे जे पदार्थ आहेत ते आपल्याला काही केलं तरी रेप्लिकेट कसे करता येत नाहीत, मग ते डॉक्युमेंट करून ठेवायचे का, अशा मुद्द्यावरनं हा विचार सुरू झाला आणि तो सुरू झालेला विचार या उत्तरच्या कथेपर्यंत आला. आणि आई आपल्यावर जे निर्व्याज निरपेक्ष प्रेम प्रेम करते त्या प्रेमाची कुठेतरी एक पावती किंवा परतफेड म्हणून हा सिनेमा केलाय.
अं, लेखक आणि दिग्दर्शक म्हणजे चित्रपट दिग्दर्शक पहिला हा प्रवास कसा आहे?
नाही, लेखक म्हणून क्रमांक दोनची जबाबदारी होती आतापर्यंत, आता दिग्दर्शक म्हणून क्रमांक एकची जबाबदारी झाली. सो याच्यात क्रमांक एक आणि दोन या दोन्ही जबाबदारी एकत्र घ्यायला खूप मजा आली आणि फारच चॅलेंजिंग आणि तेवढाच एक्साइटिंग एक्सपिरियन्स होता. आता ट्रेलर लोकांना कसा वाटतं ह्याची जास्त उत्सुकता आहे. आम्हाला काजोल मॅम आणि तनुजाजींनी खूप उत्तम प्रतिसाद दिलाय ट्रेलरला, त्यामुळे मला खात्री आहे की लोकांनाही आवडेल.
अं, आजीबाई जोरातमध्ये पण ए I base म्हणजे भरपूर तुम्ही खूप छान केलेलं आहे.
हो हो,
अं, ह्याच्यामध्ये आम्हाला काय बघायला मिळेल ए I base असं वेगळं?
तुम्ही आता फिल्म बघून तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं ते, पण ह्याच्यात असं काहीतरी बघायला मिळेल जे तुम्ही आत्तापर्यंत पाहिलं नसेल.
अं, अजून असं वेगळा टची स्क्रीन की अ- अनुभव तुमचा ह्याच्यामध्ये की आई बरोबर तुमचा तो मॅच झाला की अरे हा आपण
नाही, या चित्रपटातले जे दोन दोन महत्वाचे पदार्थ आहेत ते माझ्या आईने स्वतः केलेले, जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. त्यातला दाण्याचे लाडू जे आहेत ते माझ्या आईने केलेत. सो तिची एक काय म्हणतात त्याला, तिचं एक महत्वाचं कॉन्ट्रीब्युशन या फिल्ममध्ये आहे तिच्या पदार्थांच्या रूपाने आणि अर्थात आशीर्वादाच्या पण रूपाने.
एक आव्हान प्रेक्षकांना.
मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की आईसोबत किंवा आईसाठी पण उत्तर नक्की बघा.
आईबद्दल आणि मुलाबद्दल तुमचं काय तर असेल?
छान आहे, मैत्रीपूर्ण आहे. आता मुलं मोठी झाली आहेत. आता सतत आई आई करून चालत नाही आणि सतत त्या मुलांना त्यांची स्पेस द्यावी लागते. अं, आणि ब- मला असं वाटतं की ही सगळी उत्तरं तुम्हाला त्या उत्तरमध्ये <laughs> मिळणार आहेत. अं, पण आम्ही अं, खूप चांगले मित्र आहोत तिघही एकमेकांचे आणि अं, आम्ही अं, स्वतःला प- आम्ही प्रत्येकजण एकमेकांना स्पेस देतो आणि जेव्हा एकत्र येतो तेव्हा एक- एकत्र येतो तेव्हा खूप धमाल करतो. कारण अं, आम- आम्ही तिघही तीन वेगवेगळ्या दिशांना काम करत असतो. तेव्हा अं, जेव्हा आम्ही एकत्र असतो तेव्हा खूप मजा करतो, खूप विचारांची देवाणघेवाण होते, अ, कामाची कामाबद्दल आम्ही डिस्कस करतो. अशा बऱ्याच गोष्टी आमच्यामध्ये होत असतात. सो मजेशीर आहे सगळ्या गोष्टी.
अ, एखादा भावनिक प्रसंग तुमचा जवळचा त्याच्याबरोबरचा?
अ, असे खूप आले आहेत ॲक्च्युली. त्याचं पहिलं शाळेत पहिल्यांदा शाळेत गेला तेव्हाचं, स्वानंदी पहिल्यांदा शाळेत गेली तेव्हाचे क्षण, ते खरं तर मुलं पहिल्यांदा आई किंवा बाबा बोलतो ते पहिले ते जे क्षण असतात हे सगळे खूप इमोशनलच असतात. मूल पहिल्यांदा उभं राहून चालायला लागतं, आईकडे धावत येतं, त्या सगळ्या गोष्टी खूप आपल्याला इमोशनल करणारच असतात. आणि अभिनयाचा पहिला पिक्चर आला तेव्हा सुद्धा मला इमोशनल झाले होते. अभिनयाचं पहिलं नाटक आलं होतं तेव्हाही मी खूप इमोशनल झाले होते. सो आईसाठी इमोशनल जो म्हणतो ना टप्पा जो आहे प्रत्येक वेळेला, आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावरती आई इमोशनल होत असते मुलांच्या बाबतीमध्ये.
अ, स्वानंदी, तू काय सांगणार भावाबद्दल? तुझं आणि भावाचं नातं कसं आहे?
अ, अरे आमचं काम आमचं कमालच आहे. कारण मी तुला खरं सांगू तर मी माझ्या आईसोबत कमी राहिले जेवढं मी अभिनयसोबत राहिले. कारण आम्ही हॉस्टेलमध्ये होतो सात वर्ष आणि आम्ही आम्हीच होतो एकमेकांना. आणि अ, आज त्याला हे हे असा एकदम हा रोल साकारताना, because I know he how much he was excited about it. आणि आज फायनली आम्हाला तो आज बघितला ट्रेलर आणि आम्हाला आता कळतंय की त्या कॅरेक्टरचं काय डेप्थ होतं आणि त्या फिल्मचं काय डेप्थ आहे. आणि मी खूप एक्सायटेड होत, कारण अभिनय पण खूप वेगळा दिसतोय आणि Kshitij sir has some power that that ते आम्हाला दिसते आणि अभिनयकडनं त्याने जे काही करून घेतलंय, सिरियसली हॅट्स ऑफ.
ए I आणि आई यांच्यावर भाष्य करणारा असा हा चित्रपट, आई मुलांच्या नात्यांची आजची गोष्ट सांगणारा असा हा चित्रपट. मंडळी, हा चित्रपट बघायला नक्की जा आणि तोही आईसोबत.